श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराजांचा महाश्लोक. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. श्री दत्तमंत्र. सद्गुरू श्री वासुदेवानंद सरस्वती कृत श्री दत्तमंत्र अनुसेवा त्रिसंभूतो दत्तात्रेय दिगंबरम स्वर्तुगामी स्वभक्तानाम उद्वता भवसंकटात. या दत्त मंत्राचा जप सद्भावनेने केले असता संकट दूर होते असा अनेकांचा अनुभव आहे. आता घोरकष्टदधरन स्तोत्रम प्रारंभ. श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैव श्री दत्तास्मान् पाहि देवाधिदेवं भावग्राह्य क्लेशहारीं सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मा नमस्ते. त्वं माता त्व पिता त्व दीपस्व त्राता योगक्षम गुरुस्वं त्वं सर्वस्व न प्रभु विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मा नमस्ते. पापं तापं व्याधिमादि च दैन्यं भीतिक्लेशं त्वहराशु तद्वन्यं त्रातारनो वीक्ष ईशाच ज्योर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मा नमस्ते. ज्ञानस्त्राता नापि दाता न भर्ता तत्त्वदेवत्वं शरणोघहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मा नमस्ते. धर्मे प्रीती सन्मती देवभक्तिं सत्संगाप्ती देही मुक्ती च भुक्तिं भावासक्ती चाखिलानंदमूर्ते घोरात कष्टादुद्धरास्मा नमस्ते. श्लोक पंचकमेतदो लोकमंगलवर्धनं प्रपठ्य नियतो भक्ता स श्री दत्तप्रियो भवत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कवतुका, प्रश्न करी अतिविषेका एकचित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदार व्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न जाहले कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हा प्रती. एकोनी शिष्यांचे वचन संतोष करी सिद्ध आपण. गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता जाहला विचित्रे विस्तारे. एक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवणी, तयावरी संतोषोनी प्रसन्न जाहले वरियसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू. पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी. भक्त होरे वंशवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन सायंदेव विप्रकरी नमन. माता ठेवून चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. अविद्या माया दिससी नरू वेदा अगोचर तुझा महिमा. विश्वव्यापक तुची होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी. धरिला वेश तू मानुषी भक्तजन तारावया. तुझा महिमा वर्णावयासी शक्ती कैची आम्हासी. मागेन एक आता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती. वंशपारंपरी भक्ती द्यावी निर्धारी. इह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरपी विनवी करुणावचने.
सेवा करीतो द्वार यवनी महाक्रूर असे. प्रति संवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी. याची कारणे आम्हासी बोलावितसे मज आजी. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण. भेटी जाहली तुमचे चरण मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती. विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणोनिया. भय सांडुनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे. संतोषोनी प्रिय भावे पुनरपि पाठविल आम्हापाशी. जववरी तू परतोनी येसी असो आम्ही भरवसी. तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमुचा तू होसी वारंवार पारंपर वंशवंशी. अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता जाहला. विमुख होऊनी गृहांत गेला यवन कोपत. विप्र जाहला भयचकित मनी श्री गुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शी अग्नीसी. श्री गुरुकृपा होय ज्यासी काय करील क्रूर दुष्ट. गरुडाचिया पिल्यांसी सर्प तो कवणे परी ग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरुकृपा होय ज्यासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरुस्मरण त्यासी कैचे भय दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीरस्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी जागृत होऊनी परियेसी. प्राणांतक व्यथेसी कष्टतसे तयेवेळी स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो गायी. छेदन करीतो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण जाहले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणा जवळी. लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा. येथे पाचारिले कवणी जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देतो तयेवेळी. संतोषोनी द्विजवर आला ग्रामा वेगवस्त्र. गंगातीरी असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखोनिया श्री गुरुसी नमन करी तो भावेसी. स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विज आश्वासिती. दक्षिण दिशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. एकोनी श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविने देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. उद्धरावया सगरासी गंगा आणिली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिले आपुले. भक्तवत्सल तुझे ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला.
येणे परी श्री गुरुसी विनवी विप्र भावेसी संतोषनी विनयसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावासमीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथुनी जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुअसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू मन करुणी एकाग्रू ऐका श्रोते सकळीक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवन शासनम सायंदेव वरप्रदानम नाम चतुर्दशोध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.